ना पुढे जाऊ.
नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedy तर्फे आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला नवीन वर्षी सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस जावो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. नवीन वर्षाच्या तुम्हाला या मधुबाला यांच्यातर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सुमित अँड सुनील शॉर्टतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. याचं थोडा अर्थ बघा मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुमित अँड सुनील यूट्यूबतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मिलियन सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, बघा, अरे इकडे जाऊ तिथं टेक त्या टेकड्यावर चला. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, आमच्या या ग्रुप हो. बघा या ग्रुप तर इकडे इकडे बघ, ए इकडे बघ रे. बघा मित्रांनो, या ग्रुपतर्फे तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या हे यूट्यूब चारी ग्रुप आहे. हे आहे कोकोईत मधुबाला, हे आहे सुमित अँड शॉर्ट, इकडे बघ, इकडे बघ, सुमित अँड शॉर्ट. आणि कुठं आहे सुमित आहे यूट्यूब? हे बघा, हे आहे बघा सुमित अँड सुनील यूट्यूब. हे आम्ही चारही चॅनल आहेत बघा. तर हे आमच्या सर्व चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा. बघा आमचे मधु आहेत, मधुबाला या चॅनलला पण लाईक करत जा, शेअर करत जा, ऐका.
थोडं पडतं.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, बघा नवीन वर्षे तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस जावो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि ह्या तुम्हाला नवीन वर्ष का सादर केल्या जाते म्हणजे नवीन वर्षे ज्या तुम्ही दोन हजार बावीस बावीस तेवीसमध्ये ने नाही केलं ते ते ते
म्हणजे तिकडे चला, तिकडे त्या दगडाकडे चला.
चोवीस पंचवीसमध्ये करायचं असते. म्हणून तुम्हाला शुभेच्छा देत आहे मित्रांनो. बघा पाहू शकता आम्ही आलेले आहे. बघा इथं या ठिकाणी असे इंटर भोसरी इथं भव्य दिव्य बघा इथं इंटरनल वाळून गेले, उन्हाळा आहे.
पूर्ण किती किती गवत होतं इथं?
बघा इथं मधुबाला इकडे थोडं करा की इकडे दिसतो नाही.
थांबा पहिले किती गवत होतं इथं?
बघा मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. बघा हा व्हिडिओला नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस येवो आणि सर्वांनी गोड गोड राहावा, हसत खेळत राहावा, गोड गोड राहावा, हसत खेळत राहावा.
चालू चालू.
असेच आमच्या ग्रुपतर्फे तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा.
खाली बघ काय पहिले किती गवत होतं इथं आहे ना?
नवीन वर्ष म्हणजे काय आहे मग तुम्हाला आता आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
पूर्ण वाळून गेले.
प्रत्येकाने कृपया तुम्हाला हात जोडून विनंती करतो की कोणी बी आहे ना <coughs> आजकाल दारूच्या बाटल्या घेऊ नका, दारूच्या गा बाटल्या पिऊ नका, हॉटेलमध्ये जाऊन खाऊ नका आणि दा दारू ढोसू नका.
आपण तिकडे गेलो त्या त्या गवताकडे, त्या दगडाकडे गेलो.
तरी दारू ढोसण्यापेक्षा जे लोक थंडीमध्ये आहेत, थंडीमध्ये जे लोक थंडीमध्ये प रेल्वे स्टेशनमध्ये असतील लोक आणि फुटपाथवर असतील किंवा रस्त्यानं भीक मागत असतील किंवा मंदिरामध्ये भूक भीक मागत असतील किंवा रेल्वे स्टेशनवर असतील, अशा लोकांना तुम्ही गरम गरम रग द्या किंवा स्वेटर द्या किंवा चादरं द्या किंवा अन्नदान करा. लाखो रुपये तुम्ही जर हॉटेलमध्ये आणि बीर बारमध्ये खर्च करण्यापेक्षा अशा गोरगरिबाला आणि अनाथ आश्रम असतील अशा लोकांना तुम्ही थंडीमध्ये पांघरून द्या, अंतरण द्या किंवा अन्नदान करा. हो की नाही मा मॅडम?
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? तुमचं मन सांगा दोन मिनटं नवीन वर्षामध्ये.
काय नाही, ते तुम्ही जे बोलले तेच बरोबर आहे.
हां
तुम्ही जे बोलले तेच बरोबर आहे म्हणजे.
बघा मित्र मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. आणि एवढीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या या नवीन वर्षामध्ये जे सरपंचापासून तर आमदार, खासदार, पंतप्रधान यांच्या यांच्यावर जे पदावर असतील यांना सद्बुद्धी देवो की चांगलं काम करण्यासाठी, की बाबा देश घडवण्यासाठी, राज्य घडवण्यासाठी, तालुका घडवण्यासाठी, जिल्हा घडवण्यासाठी आणि गावाचा विकास करण्यासाठी या सर्व लोकांना आहे ना सद्बुद्धी देवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि जे नोकरीवाले असतील, जे बिझनेसवाले असतील यांची पण प्रगती हो, सर्वांनी मोठे हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
बसा इथं.
आणि मग मित्रांनो, नवीन वर्षामध्ये एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहा आणि रुसवे फुगे सोडून द्या. गोड गोड नवीन वर्षाचे तुम्हाला <coughs> शुभेच्छा. हा नवीन वर्ष तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस जावो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि बघा तुम्ही रसवे फुगे सोडी आणि बघा मो मोबाईलमुळं आहे ना तुम्ही एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना ठेवा. आपण स्वतःच्या आईवडिलाची सेवा करत जावा. आम्ही मोबाईल असेल तर तुम्ही बहीण भावाशी कॉन्टॅक्ट करत जा, प्रेमानं बोलत राहा, हसत खेळत राहा. मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीच येत नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहावा, तोपर्यंत बोलत राहावा. मेल्यावर काहीच येत नाही मित्रांनो. तुमचे गाडी, बंगल्या, प्रॉपर्टी, शेती काहीच येत नाही. मेल्यावर सर्व सोडून जावं लागते मित्रांनो. काहीतरी आयुष्यामध्ये चा जन्म माणूस का जन्माला येतो, कशासाठी येतो, जगण्याचं कारण काय? म्हणजे जन्माला आल्यानंतर फक्त जन्माला येऊन प्रॉपर्ट्या, बंगले, गाड्या घेऊन मरून जाणं ह्याला जन्म म्हणत नसतात. तुम्ही जर जन्माला येऊन काहीतरी समाजासाठी, काहीतरी देशासाठी काम केलं त्याला खऱ्या अर्थानं जन्म घेणं ह्याला तर सार्थक होऊन जाईल. किंवा जन्माला येऊन करोडपती होणं, बंगला गाड्या घेऊन आयुष्य करणं ह्याला ह्याला जगणं म्हणत नाहीत. जर तुम्ही जन्माला येऊन जर समाजासाठी काहीतरी केले, समाजाचं प्र प्रबंध केलं असेल, गो गोरगरिबाची सेवा केली असेल, अन्न गोरगरिबाची सेवा किंवा किंवा जे भुकेले आहेत अशा लोकांना अन्नदान करून किंवा समाज प्रबोधन करून केलं तर त्या खऱ्या अर्थाने तुम्हाला जगण्याचा अर्थ कळेल. मित्रांनो, हा जोडून विनंती करतो, जेवढं महाराष्ट्र असो, भारत असो, देशामध्ये असो, तर अशा लोका अशा ठिकाणी जे पूर्ण देशामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, सर्व राज्यामध्ये, तालुक्यामध्ये जे अनाथ आश्रम आहेत, अनाथ आश्रम म्हणजे कारण का, तर हे अनाथ आश्रम का उघडण्याचं कारण म्हणजे हे सर्व लोकांनी आहे ना तुम्ही एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना नसले तेव्हा हे अनाथ आश्रम असतात. स्वतःच्या आईवडिलाचे लो लोकाला पोसत नाही, मुलाला पोसत नाहीत सर्व लोक, म्हणून ते लोक अनाथ आश्रमामध्ये असतात. सरपंचापासून तर बघा आम <coughs> चपराशापासून तर कलेक्टरपर्यंत यांचे सर्वांचे आईवडील व अनाथ आश्रमामध्ये असतात. मुलं पण अनाथ आश्रमामध्ये असतात, सोडून देतात. तरी मित्रांनो, हात जोडून विनंती करतो की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. बरं, आयुष्यामध्ये काहीच येत नाही. आयुष्यामध्ये फक्त येते बघा तुमची बंगला गाडी काहीच येत नाहीत. तर आयुष्यामध्ये तुम्ही काय चांगलं कार्य केले, काय काय लोक काय समाजासाठी काय केले, देशासाठी काय केले, आ, हे तुमचे चांगले विचार राहते, हे तुमचं मोठं कार्य राहून जाते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बघा, आमचा ग्रुप आहे. बाय.
बाय.